नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून सध्या संपूर्ण देशभरात रंगपंचमी आणि होळीचा उत्सव सुरू असताना एका दिग्गज अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साठ आणि सत्तरच्या दशकात अनेक चित्रपटांमधून अभिनय केलेले अभिनेते deb mukherjee यांचे दुःखद निधन झाले. ते मृत्यूच्या वेळी त्र्याऐंशी वर्षाचे होते. त्यांनी हैवान, बातो बातो में, कराटे किंग अंकल, आसू बने अंगारे या चित्रपटांमध्ये उत्तम अभिनय केलेला होता. ते ब्रह्मास्त्र चित्रपटाचे दिग्दर्शक अयान मुखर्जी यांचे वडील होते. मागील काही वर्षापासून ते गंभीर आजाराने त्रस्त होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना आज सकाळी राहत्या घरी त्यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार सायंकाळी चार वाजता येत मुंबई येथील विलेपार्ले येथील पवनहंस स्मशानभूमी येथे केले जाईल. deb mukherjee खूप वर्षापासून नॉर्थ बॉम्बे सार्वजनिक दुर्गा दुर्गापूजा पंडालचे आयोजन करत आले होते. हा कार्यक्रम मुंबईतील सर्वात मोठा दुर्गोत्सवापैकी एक आहे. यामध्ये अनेक दिग्गज कलाकार सहभागी होत होते. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते deb mukherjee यांना भावपूर्ण श्रद्धांजली.